शरद पवार साहेबांनी काय केलं ते सांगण्यापेक्षा आता तुम्ही काय करता ह्याला जास्त महत्त्व आहे मराठ्यांना आरक्षण फक्त आम्हीच देऊ शकतो अशी राणा भीमदेवी गर्जना थाटाची गर्जना तुम्ही केली होती आत्ताही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन मराठ्यांना आम्ही ओबीसीमधनं आरक्षण देऊ असं गिरीश महाजनांसहित सांगितलं होतं मग मग आता ते बाकीच्या याच्यावर टोलवाटोलपेक्षा तुम्ही काय दिवे पाडता आहे काय दिवे लावत आहात ते महाराष्ट्राला समजलं पाहिजे आता त्याविषयी वादांमध्ये जर जातात तुम्ही काय करत आहात ह्याच्या त्याच्यावर जबाबदारी झटकल्यापेक्षा माझं म्हणणं आहे की जरांगींनी जरांगे पाटलांनी या ठिकाणी असं सा सांगितलेलं आहे की तुम्ही जर सतरा डिसेंबरपर्यंत याबाबत काही योग्य निर्णय घेतला नाही ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये तर मला माझ्याजवळ असलेलं गिरीश महाजनांनी दिलेलं रेकॉर्डिंग की आम्ही सीमधनं तुम्हाला आरक्षण देऊ हे मला व्हायरल करावं लागेल असं म्हटलेलं ला आहे मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी हे अधिक वेळ न घालता नेमकं माननीय मुख्यमंत्र्यांचा संदेश घेऊन गिरीश महाजनांनी तुमच्यासमोर काय बोलणं केलं हे महाराष्ट्रातील जनतेला समजलं पाहिजे हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल